तर सध्या पश्चिम भागामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आहे या अनुषंगानं काही विशेष उपाययोजना काय करण्यात आलेल्या आहेत काही पर्यटन पॉईंट आहेत पर्यटक येत असतात पर्यटनाच्या अनुषंगानं तर आ, कशा पद्धतीने सध्या उपाययोजना ज्या केलेल्या आहेत त्याविषयी काय जसं की तुम्ही सांगितलं की मागचे एक आठवड्यापासून सतत पाऊस चालू आहे आणि कंटिन्युअसली आपल्या जिल्ह्यामध्ये स्पेशली पश्चिम भागात रेड म्हणून डिक्लेअर केलेला आहे तर त्याच्याबद्दल आपण काही काळजी घेतलेली एकतरी जॉईंट टीम्स स्थापित केलेली आहे महसूल विभाग पोलीस विभाग फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि विकास विभाग ग्रामीण विकास विभागाची ते कंटिन्युअसली त्या ठिकाणी असतात आणि रोटेशनमध्ये तिथे ड्युटी पण लावलेली आहे काही ठिकाणी बरी पण केलेली आहे आणि ज्या ठिकाणी पाऊस जास्त असल्यामुळे ब्रिजचे वर जातो तसे आपण काही रास्ते पण बंद करतो आणि तिथे होमगार्डसुद्धा होमगार्डची टीमसुद्धा तिथे त्या ठिकाणी आपण देत आहोत याच्याशिवाय ही आता कंटिन्युअसली सतत पाऊस चालू आहे त्याच्यामुळे तिथले काही पॉईंट्स जिथे लोक जास्त जातात आणि काही धबधबे जसे की लिंगमाला ते आपण तात्पुरते बंद केलेले आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारची घटना चुकीची हा पावसाच्या दरम्यान होऊ नये तर अशा प्रकारचे काही पाहू आपण उचललेली आहे शेवटी मी सर्व जे पर्यटक आहे त्यांनाही आवाहन करू इच्छितो की आता खूप जास्त गतीने पाऊस चालू आहे रेड अलर्ट ऑलमोस्ट प्रत्येक दिवशी डिक्लेअर करण्यात आलेला आहे कडून तर जेव्हापर्यंत हा जास्त मोठा पाऊस असेल तेव्हापर्यंत शक्यतो हे जे भाग आहे आपले पर्यटनाचे त्या ठिकाणी जाणे टाळावा